डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवराजा, जिजाऊ रमाई. आज त्या पिंपरी चिंचवडच्या मैदानमध्ये महायुतीची सभा होत आहे. बऱ्याच वक्त्यांनी भाषण केलेलं आहे. मला एवढंच सांगायचं आहे की विरोधकांनी किती जरी बोंब मारली मारू द्या, एकदा बाण सुटला की त्याच्या मागे निळं वादळ आहे. निळं वादळ म्हणजे रामदास आठवले आहे, ते लक्षात घेतलं पाहिजे. ज्या बाजूला रामदास आठवले असतात त्या बाजूला सत्ता येते. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि आता 22 राज्यात बी रामदास आठवले कळालेले आहेत की रामदास आठवलेशिवाय पर्याय नाही, लक्षात घेतलं पाहिजे. आम्हाला आठवले साहेबांनी आदेश दिला, म्हणले आपली युती आहे. मग इथे निघाला, 2 जागा मागितल्या होत्या आम्ही, ठीक आहे, नाही दिल्या, पण केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्रीपद देऊ म्हणले. येणाऱ्या याच्यामध्ये आमदारकीला काही जागा दिल्या पाहिजे, आमची मागणी आहे. आणि मग आम्हाला साहेबांनी एकदा मंत्र दिला की आम्ही आरपीआयवाले पार येडे आहोत, काय करू शकतो हे सांगता येत नाही, पण आप्पा आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आता आमचं एवढंच म्हणणं आहे, येणाऱ्या 5 वर्षामध्ये तुम्ही स्वतः आरपीआय लक्ष द्यावं आणि इथल्या आरपीआय न्याय द्यावा, अशी आमची विनंती आहे. अहो 2 लाख काय 3 लाख काय, तुम्ही निवडूनच येणार आहे, निवडून येणार आहे ना, हे सगळ्यांना माहिती आहे. अरे मावळातला वाघ कधी पडणार आहे का? अरे निळा वाघ त्यांच्या पाठीशी आहे आणि मावळातला वाघ आणि निळा वाघ एक आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. हे निळं वादळ आहे, कधीही संपणार नाही, लक्षात घेतलं पाहिजे. आणि धनुष्यबाण आल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घेतलं पाहिजे. हे तमाम लोकांना माहिती आहे. लोक भाषण ऐकतात, काही लोक टाळ्या वाजवत नाहीत. लोक काय म्हणतात माहिती आहे का? आपण काय करणार आहे 5 वर्षामध्ये? आप्पा आम्हाला एकही कमिटी मिळाली नाही, हे तुम्हाला साकडं आहे आमचा. आता आरटीआयला न्याय मिळाला नाही 5 वर्षामध्ये, तुम्ही न्याय दिला पाहिजे, लक्षात घेतलं पाहिजे, नाही तर आमदारकी जवळ आलेली आहे.
माझं पडकट बोलणं आहे, पटो किंवा ना पटो. आम्ही एकदा आदेश आला की आम्ही मतदान देतो. निळा झेंडा घेऊन आम्ही खांद्यावर घेऊन आठवले साहेबांना सांगितलं की समोरल्याला चितपट करा, समोरल्याला आपटून टाका, समोरल्याचं जी वाजणारी बुजुर्ग आहे ती बंद करून टाका. आमच्यावर जबाबदारी दिली आहे, ती काय वाजणार नाही. धनुष्यबाण निवडून आल्याशिवाय राहणार नाही. हे.